मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. मंत्री कोण, आमदार कोण, खासदार कोण आणि त्यांच्यासाठी गुलाल उधळत फिरतंय कोण? मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. दूध संघ कुणाचे, बँका कुणाच्या, पतपेढ्या कुणाच्या, साखर कारखाने कुणाचे आणि तिथं राबायला कोण? मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. मोठ्या मोठ्या पदावर बसलं कोण? कुणाचा साडून कुणाचा दाजी आणि त्यांची चाकरी करायला कोण? मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. आयटीला ऐटीत जातंय कोण आणि एम I D सीतल्या फॅक्टऱ्यात राबायला कोण? मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. हे म्हणे जनते राजे, यांना शेतीतलं कळतं, क्रिकेटमधलं कळतं, धंद्यातलं बी कळतं, मग तुलाच का ठेवलं मागं? मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. तुला पळवत्या त्यांच्या गाडीच्या मागं. मोठाल्या शेटच्या गाड्यावर ड्रायव्हर बघ बनले कोण? मराठ्याच्या पोरा, आता तरी विचार कर. विचार कर, नाही तर विचार तरी. आम्हा मराठ्यांच्या पोरांना कधी विचारणार आहे का कुणी?